36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भैयासाहेबांनी मला परीसारखं नाजूक नाही तर वाघिणीसारखं कणखर बनवलं. त्यांनी दिलेली संघर्षाची शिकवण आणि राष्ट्रसंतांच्या विचारांची शिदोरी हीच माझ्या आयुष्याची खरी संपत्ती, अशा शब्दामध्ये आपल्या भावना व्यक्त करताना राज्याच्या माजी मंत्री तथा आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर अत्यंत भावूक झाल्या. स्वर्गवासी भैयासाहेब ठाकूर यांच्या जयंतीनिमित्त आणि स्वर्गवासी कुमारसाहेब ठाकूर यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोझरी येथे भव्य जिल्हास्तरीय भजन स्पर्धा आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमादरम्यान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सर्व उपस्थितांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. राज्यासाठी झटणाऱ्या एका कार्यकर्त्याच्या जाण्यानं निर्माण झालेली पोकळी यावेळी मान्यवरांनी आपल्या शोकसंवेदनेतून व्यक्त केली आहे. भैयासाहेबांच्या आठवणींना उजाळा देताना यशोमतीताई ठाकूर म्हणाल्यात की भैयासाहेबांनी केवळ राजकारण नाही तर समाजकारण कसं करावं याचा वस्तुपाठ घालून दिलाय. ज्याप्रमाणे वाघ आपल्या पिल्लांना शिकारीसाठी तयार करतो, अशीच कणखरता भैयासाहेबांनी माझ्यात रुजवली आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगेबाबा यांच्या विचारांचा वारसा त्यांनी मला दिला आहे, ज्यामुळे मी जनसेवेसाठी खंबीरपणे उभी आहे, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं आहे. सध्याच्या सामाजिक परिस्थितीवर भाष्य करताना त्यांनी स्पष्ट केलं आहे की आज देशामध्ये आणि जिल्ह्यामध्ये अंधश्रद्धा पसरवून वातावरण गढूळ केलं जात आहे. आपणही धर्म मानतो, पण माणसानं सश्रद्ध असावं, अंधश्रद्धाळू नसावं. पुरोगामी महाराष्ट्रात सनातनी प्रवृत्तींचा वाढता प्रभाव हा चिंतेचा विषय असून राष्ट्रसंतांच्या शिकवणीतूनच आपण या प्रवृत्तींना चोख उत्तर देऊ. या जयंतीच्या निमित्तानं आयोजित रक्तदान शिबिरामध्ये तब्बल 239 तरुणांनी रक्तदान केले. डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती रुग्णालय आणि रोटरी क्लब रक्तपेढीच्या सहकार्यानं हे शिबिर यशस्वी पार पडलंय. सोबतच जिल्हास्तरीय भजन स्पर्धेनं संपूर्ण मोझरी परिसर भक्तिमय झालेला होता. दिग्गजांची उपस्थिती. या सोहळ्याला काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, शहराध्यक्ष बबलू शेखावत, खासदार बळवंत वानखडे, विलास इंगोले, मिलिंद चिमोटे, माजी आमदार वीरेंद्र जगताप, हरिभाऊ मोहोड, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यवतमाळ प्रवीण देशमुख, जयंतराव देशमुख, अमरावती बाजार समिती सभापती हरीश मोरे, कांचनमाला गावंडे, तिवसा पंचायत समिती सभापती कल्पना दिवे, तिवसा नगरपंचायत अध्यक्षा प्रतिभाताई गौरखेडे, अंजली ठाकरे, वर्षा देशमुख, दिलीप काळबांडे, अभिजित बोके, अभय देशमुख, श्रीकांत बोंडे, रमेश काळे, वैभव वानखडे, रितेश पांडव, माजी सभापती शिल्पा हांडे, सुनीता आळसपुरे, अंजली ठाकरे, वर्षा देशमुख, सुरेश मेटकर, संदीप आमले, पूजा आमले, सेतू देशमुख, आसिफ तवक्कल, आशुतोष देशमुख, संजय चौधरी यांसह जिल्हाभरातील हजारो पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.